जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मना तूची शोधोनी पाहे. संसारातील प्रत्येक पदार्थात दोष आहे आणि गुणही आहे. आपली दृष्टी अशी गुणमयी बनवा की तिला कुणाचाही दोष न दिसावा. जोपर्यंत आपली दृष्टी गुणदोषात्मक आहे तोपर्यंत संतातही आपल्याला दोषच दिसतील. म्हणून दृष्टी ज्ञानमयी कृत्वा पश्येत ब्रह्ममयम जगत. ज्याची दृष्टी गुणमयी आहे तोच संत होय. अभिमानामुळे पतन होते. सतत नम्र भावाची आवश्यकता आहे. दीनभाव सतत असावा. ईश्वर जाणून बुजून एखादा दोष संतांमध्ये सुद्धा ठेवण्याचा संभव असू शकतो. भक्ताला नजर लागू नये म्हणून त्याच्यातही एखादा दोष ईश्वर ठेवण्याचाही संभव असू शकतो. जशी आई बाळाचा शृंगार करून त्याच्या गालाला काळा टिळा लावते, तशाप्रमाणे माणूस जर निर्दोष असला तर त्याचाही त्याला अभिमान वाटतो की माझे सर्व दोष निघून गेले. आपली दृष्टी गुणमयी बनवा. कुणाचे दोष पाहू नका, कुणाचे पाप मोजू नका व वाचेने त्याचा उच्चारही करू नका. संत बनणे म्हणजे काय? घर सोडणे आहे? घर सोडण्याची जरुरी नाही. घर सोडण्याने माणूस संत बनतो असे नव्हे. घरात राहूनही संत बनू शकता. घरात राहूनही ईश्वराची प्राप्ती होऊ शकते. संत तुकाराम, संत एकनाथ, गोपी इत्यादींनी घरात राहूनच भगवत प्राप्ती केली होती. भगवे कपडे घालून कोणी संत बनू शकत नाही. कपडे बदलण्याची जरुरी नाही. हृदय परिवर्तनाची खरी आवश्यकता आहे. त्यासाठी आपल्या मनात बदल घडला पाहिजे. मनाचे गुलाम बनू नका.
मनाला गुलाम बनवा. राजा परीक्षितीने मन शुद्ध केले म्हणून त्याला शुकाचार्य मिळाले. सर्व सोडण्याची आवश्यकता नाही. सर्व सोडण्याने निवृत्तीकाळी सर्व इंद्रिये फार त्रास देतात. संसारात जो आपल्या ध्येयाची आठवण ठेवतो तोच संत होय. माणसाचे ध्येय आहे भगवंताशी ऐक्य पावणे. जो या ध्येयाविषयी नित्य सावध असतो तो संत होय. आत्मा मनाचा साक्षी होय, दृष्टा होय. ज्याने आपले चित्त शुद्ध केले तो संत होय. मन शुद्ध कराल तर तुम्हीही संत व्हाल. मनाला शुद्ध करण्याची आवश्यकता आहे. जग वाईट नाही, आपले मनच वाईट आहे. मनावर विश्वास ठेवू नका, मनावर अंकुश ठेवा. ज्या दिवशी आपले मन शुद्ध आहे, आपले चरित्र शुद्ध आहे अशी ग्वाही तुमचा आत्मा देईल, तेव्हा समजा तुम्ही संत आहात. मनाला ताळ्यावर आणण्यासाठी अनेक उपाय आहेत, ते शास्त्राने दाखविले आहेत. मनाला मृत्यूचे भय दाखवा म्हणजे ते सुधारेल. मृत्यूच्या स्मरणाने मन शुद्ध होते, सुधारते. मृत्यूच्या विस्मरणाने ते बिघडते. परीक्षिती राजाने ऐकले की तो सातव्या दिवशी मरणार आहे. हे ऐकताच त्याच्या विलासी जीवनाचा अंत झाला. आता ते विलासी जीवन विरक्त झाले. परीक्षितीला मृत्यूचे भय वाटले म्हणून त्याचे जीवन सुधारले. मृत्यूचे दुःख सर्वात भयंकर असते. जीव ज्यावेळी शरीर सोडतो त्यावेळी हजारो विंचवानी एक साथ डंक मारण्या इतकी वेदना होत असते. जय जय राम कृष्ण हरी.